डेंजर पोझिशन याच्या अगोदर टाइम संपलेला आहे टाइम दाखवत दाखवताय ते त्यामुळे पुढची पोझिशन ही नाहीये चॅलेंज लॉस अगेशवर एकदा आक्रमक कुस्ती झालेली आहे बघा रेड आक्रमक झालेला आहे एक पाच पहिल्या फेरीमध्ये तीन मिनिटाचा कुस्ती चालली परत खाली बसा पलीकडल्या बाजूला दुरी पट काढण्याचा एक अयशस्वी प्रयत्न मरावा लागेल तेवढाच भक्कम पचावाय वेताळ शेळकेचा खाली खेचण्याचा आटोकाट प्रयत्न सुरू आहे कुस्ती कधी टर्न होऊ शकते काही होऊ शकते दोन्ही आंतरराष्ट्रीय स्पर्धेत गाड अनुभव असणारे पैलवान आहेत आणि परत एकदा पैठ्या स्थितीमध्ये कुस्ती बाहेर गेल्यामुळे पुन्हा खडाखडीला सुरुवात झालेली आहे काकेत हात घालून आता सुद्धा काहीही घडू शकते काकेत हात घालून परत खाली खेचण्याचा प्रयत्न करतोय तो वेताळ शेळके एक पाच स्कोर आहे दोन मिनिट वेळ शिल्लक आहे बघा अजूनही काही घडू शकतंय महाराष्ट्र ची अंतिम कुस्ती कोण होणार वा महाराष्ट्र केसरी याचा फैसला अवघ्या काही मिनिटामध्ये होणार आहे चालू असल्या कुस्तीचा गुणफलक एक पाच लाल कास्टो मध्ये खेळतो तो मुंबईचा कोल्हापूर आणि लोखंडाव करून कब्जा घेऊन घेतलेला पुढे घेतला दोन गुणाची कमाई केली वेताळ मिनिट चोवीस सेकंद कुस्ती अतिशय तोला आहे श्वास रोखून धरणारी कुस्ती कुणाच्या खांद्यावर महाराष्ट्र केसरीची गदा विराजमान होणार चाचाचा निर्णय अंतिम असला आणि घोट्यातून पट काढायच्या तयारीमध्ये पृथ्वीराज पाटील इंटरनॅशनल पहलवान इंडियन आर्मीचा पहलवान ओ पिता मोळी दावाची पकडा एक जन कोचिंग करा कोचेसला विनंती आहे एक जन कोचिंग करा ओ बाप रे बाप शेवटचे अवघे तीस सेकंद एक साथ हल्ला धुडकावून लावला पृथ्वीराज पाटलान घोट्यातून पट काढला होता अवघ्या वीस सेकंदा मध्ये कळणार हो कोण होणार सहासठ वा महाराष्ट्र केसरी निमित्ता लाखो जणांच्या प्रेक्षकांच्या कुस्तीमध्ये सोलापूर जिल्ह्याचा पैलवान महाराष्ट्र केसरी झाला टाळ्या करा टाळ्या करा टाळ्या विजेत्याने उपविजेत्याला खांद्यावर घेतल्या सकाळ

सोलापूर जिल्ह्याचा पैलवान महाराष्ट्र केसरी झाला दादा उर्फ वेताळ शिळके आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलन पुणे अर्जुन आवाडी काकासाहेब पवार आणि गोविंद तात्या पवार